हनुमान टेकडी या ठिकाणी या भागाचे जे नागरिक आहे ते सकाळी आणि संध्याकाळी वॉकसाठी जात आहे. त्याशिवाय खूप सारे तरुण विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी फिरण्यासाठी जात आहे. त्या ठिकाणी काही वेळी असे प्रकारची घटना रिपोर्ट झाले होते. चेन स्नॅचिंग आहे किंवा कोणाची जे किमती वस्तू आहे अशी चोरून कोणीतरी व्यक्ती नेऊन गेले आहे. असा आमच्याकडे आधीपासून 3 गुन्हे 2024मध्ये डेक्कन पोलीस स्टेशन येथे दाखल होते. यावर्षी 4 तारखेला अशी एक घटना घडली. आमच्याकडे ज्यावेळी ते रिपोर्ट झाली, इमिडिएटली डेक्कन पोलीस स्टेशनचा जे स्टाफ आहे, senior PI Girisha Nimbalkar madam, crime PI Raut साहेब आणि त्याचा जे DB पथक आहे त्यांनी त्या आरोपीचा शोध घेण्याकामी 2-3 टीम्स तयार केल्या. त्या टीम्सने एका टीमने CCTV तपासले, एका टीमने ह्युमंटवर काम केला. असा टेक्निकल इंट आणि ह्युमन इंट हा दोघांवर काम करून हा गुन्हा त्यांनी 24 तासामध्ये उघडकीस आणला आणि त्यात आम्हाला 2 जे आरोपी आहेत ते मिळाले. एक स्वप्नील शिवाजी डोंबे, जनता वसाहत पुणे या ठिकाणचा राहणारा, त्याचबरोबर अनिकेत अनिल स्वामी हे पण सुद्धा जनता वसाहत त्या ठिकाणचा राहणार आहे. हा दोघांनी हे 4 गुन्हे केले होते आणि त्यांच्याकडूनचा चौघे गुणाचा जे आहे ते मुद्देमाल जवळपास 4 तोले सोना ते पण हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याशिवाय त्याच टेकडीवर एक दुसरा आरोपी मॉन्टी उर्फ तेजस खराडे ह्याला पण आम्ही ताब्यात घेतला आहे, कारण तो सुद्धा एक धारदार हत्यार घेऊन त्या ठिकाणी फिरत होता आणि त्याचा पण शक्यतो जे उद्देश होता ते असे प्रकारची लूटमार करण्याचा होता. असे प्रकारचा एक प्रिव्हेन्शन पण डेक्कन पोलीस स्टेशनने चांगली कामगिरी यामध्ये बजावली आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
नाव परत एकदा सांगता का आरोपीचं?
जे हे चेन चोरीचे गुन्हे आहे त्यामध्ये पहिला आरोपी आहे स्वप्नील शिवाजी डोंबे, डोंबे, स्वप्नील शिवाजी डोंबे आणि दुसरा आहे अनिकेत अनिल स्वामी.
डोंबे,
स्वप्नील शिवाजी डोंबे 32 वर्ष आणि अनिकेत अनिल स्वामी 25.